आज दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कुमारी डॉक्टर आदितीताई रवी किरणजी शिरभाते M B B S doctor आहेत आणि ताईंच्या जन्मदिनानिमित्त आदरणीय सौ मंजुषाताई रवी किरणजी शिरभाते यांच्याकडून निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल शिरभाते परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. आदरणीय डॉक्टर आदितीताई रवी किरणजी शिरभाते यांचा जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनानिमित्त अ, शिरभाते परिवार यवतमाळ यांच्याकडून निराधार निराश्रितांना मायचा घास या ठिकाणी देण्यात येतो आहे. त्याबद्दल शिरभाते परिवारांचे मनापासून आभार आणि आदिती त्यांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. आदितीताई अ, ह्या M B B S doctors हा शासकीय रुग्णालय यवत नागपूर येथे आहेत आणि अ, आदितीताईंचं पूर्ण शिक्षण होऊन आदितीताई ड्युटीसुद्धा जॉईन केलेली आहे आणि त्याबद्दल या आनंदामध्ये आदितीताईचा जन्मदिवस अशा निराधार निराश्रित बेघर बा प्रभूजींसोबत या ठिकाणी साजरा होतो आहे. त्याबद्दल अ, शिरभाते परिवारांनी जो हा निर्णय घेतला आणि या नि- निर्णयामध्ये या आ, शिरबा आदितीताईंचा जन्मदिवस अ, वाढदिवस साजरा करण्याचं ठरवलं आणि खऱ्या गरजूंना, बेघरांना, निराधारांना या ठिकाणी मायचा घास मिळावा यासाठी शिरभाते परिवार या ठिकाणी येऊन वाढण करतायत. त्याबद्दल संपूर्ण शिरभाते परिवारामध्ये घडलेली ही आदित्यताई आदितीताईंना वाढदिवसाच्या अनंत कोटी कोटी शुभेच्छा देतो Nandadip Foundation परिवाराकडून. आणि आदितीताई यवतमाळ आल्या तर नक्कीच या नंददीप फाउंडेशनला अ, मदतीचा हात देत राहील, यासोबतच अ, मोफत उपचार सेवासुद्धा देत राहील ह्या आम्ही अपेक्षा करतो. आणि या ठिकाणी आदित्यताईंचा जन्मदिवस आणि या जन्मदिनानिमित्त बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजनसेवा, उत्कृष्ट भोजनसेवा या ठिकाणी दिली जात आहे. सोबतच केळी, फळंसुद्धा या ठिकाणी वाटप केले जात आहे. त्याबद्दल आदिती त्यांना जन्मदिनाच्या लाख लाख शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे. आज या ठिकाणी डॉक्टर आदितीताई शिरभाते यांचा आज जन्मदिवस आणि या जन्मदिनानिमित्त निराधार निराश्रितांना या ठिकाणी मायचा घास दिला जातो आहे, भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल आज डॉक्टर आदि आदितीताई यांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. संपूर्ण Nandadip Foundation परिवार या ठिकाणी शिरभाते परिवारांचे मनापासून आभारी आहे, ज्यांनी या निराधार निराश्रितांना या ठिकाणी मायचा घास दिला आणि या बेघर प्रभूजींना भोजन सेवेचा या ठिकाणी आनंद घेता आला. त्याबद्दल आदितीताई व संपूर्ण शिरभाते परिवार यांचे मनापासून आभार. एक पाहिजे म्हणजे इकडं.
आज या ठिकाणी आदि डॉक्टर आदितीताई रविकिरणजी शिरभाते यांचा जन्मदिनानिमित्त या बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवेचा आनंद घेता येत आहे. त्याबद्दल डॉक्टर आदितीताई शिरभाते यांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. कारण डॉक्टर एम बी बी एस होऊन या ठिकाणी निराधारांना यवतमाळातील डॉक्टर तर सेवा देतातच आहे, यासोबतच आदितीताईसुद्धा या सेवेमध्ये सहभागी झाल्या आहेत. शासकीय रुग्णालय नागपूर येथे आदितीताई एम बी बी एस करून सेवा देत आहे आणि आज या नंददीपला सुद्धा सेवा देण्यासाठी ताई इथे आलेले आहे. त्याबद्दल ताईंचे सुद्धा मनापासून आभार. जय हिंद, जय गावदेवी. आदितीताई शिरभाते यांचे बाबा सुद्धा, आई वडील सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. या निराधार निराधार बेघर बांधवांना नि निराश्रितांना या ठिकाणी मायेचा घास देताना शिरभाते परिवार, आदरणीय शिरभाते सर या आधीसुद्धा या बेघर बांधवांना भोजन सेवा देऊन गेलेले आहेत आणि आजसुद्धा या ठिकाणी भोजन सेवाचा या ठिकाणी आनंद देत आहेत आणि या बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल शिरभाते परिवारांचे मनापासून आभार. चाल रे शंकर समोर, शंकर समोर चाल रे. चल ग बाई, चल ग बाई, चल ग बाई. आज या ठिकाणी शिरभाते परिवार निराधार निराश्रितांना या ठिकाणी मायेचा घास देत आहे. आपल्या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे आजपर्यंत पाचशे अठ्ठ्याऐंशी बेघर बांधवांना निवारा देऊन चारशे सत्याहत्तर चारशे सत्याहत्तर बेघर बांधवांना घरपोच संपूर्ण भारतभरात नेपाळपर्यंत, बांगलादेशपर्यंत त्यांच्या घरपोच पोहोचवण्यात Nandadip Foundation यशस्वी झालेला आहे. यासोबतच यामध्ये आपल्या सर्वांचा दानशूर दानदात्यांचा, आपल्या सरकारचा सर्वांचा मदतीच्या हातामुळे ही सेवा अखंडच चालत आहे आणि दोनशे बेघर बांधवांच्या वर बेघर बांधवांची सेवा एकाच ठिकाणी एकाच वेळी करण्याची क्षमता आपल्या सर्व दानशूर दानदात्यांमध्ये आहे आणि सगळ्यांना भोजनाची व्यवस्थासुद्धा आपल्या सगळ्यांच्या मदतीमुळे होत आहे आणि आज पाचशे अठ्ठ्याऐंशी बेघर बांधवांना आपण निवारा दे देऊन चुकलेलो आहोत. अशा या नंददीप फाउंडेशनला करत असलेल्या आपल्या सर्व सगळ्यांच्या सहकार्यांमुळे ही सेवा अशी चालते आहे आणि आपण जी सेवा देत आहात, जी मदत करत आहात, त्या मदतीमुळे Nandadip Foundation मजबूतीच्या वळणावर जात आहे. त्याबद्दल आपल्या सगळ्या सगळ्यांच्या मदतीमुळे चालत असलेली मनोभावे मानवसेवा पुढेही अशीच अत्यंत ता तातडीने आणि तात्काळ मदत देऊन बेघर बांधवांना मदतीचा हात दे देणारी संस्था होणार आहे. आपल्या सगळ्यांच्या मदतीमुळे नंददीप फाउंडेशनचे सेवा कार्य पुढे पुढे जात आहे. आपण केलेले सहकार्य कधीही आम्ही विसरणार नाही. Nandadip Foundation परिवार, Nandadip Foundation परिवार यवतमाळ. आमचा संपर्क क्रमांक आहे पंच्याण्णव बावन्न बावीस पन्नास ऐंशी. आपण अवश्य नंददीप फाउंडेशनला एकदा भेट द्यावी. आज डॉक्टर आदितीताई शिरभाते यांचा जन्मदिवस आणि या जन्मदिनानिमित्त निराधार निराश्रितांना या ठिकाणी मायेचा घास देण्यात येतो आहे. त्याबद्दल शिरभाते परिवाराचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. ईश्वर, तू जेवणार आहे? जेवला का? झाले ना तिकड ताटं सगळ्यांचे आता? <laughs> या ठिकाणी बेघर प्रभूजन ठिकाणी भोजन सेवा, पूर्ण पोटभर जेवायचं, काहीच ठेवायचं नाही शिल्लक. आ हा, अजून पोळी देणार आहे तुला मी, आणि पोटभर जेवल्याशिवाय उठू देणार नाही तुला. हा, चलो चल रे बनावडे आगे. ए भाई चल. हो ना, तिला हात धरून न्या बरं तिकडे. त्यांनी बेघर प्रभूजींना मायेचा घास देण्यासाठी आदरणीय डॉक्टर आदितीताई रविकिरण शिरभाते या ठिकाणी आलेल्या आहेत. निराधारांना या ठिकाणी मायेचा घास देण्यात येतो आहे. खऱ्या गरजूंना या ठिकाणी मायेचा घास देताना डॉक्टर आदितीताई. पाहत रहा Nandadip Foundation यूट्यूब. लाईव्ह करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय गाडगे बाबा.